पुण्यात कुख्यात गुंड शरद मोहोळ याची हत्या करण्यात आल्यामुळे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी दुपारी शरद मोहोळवर त्याच्याच सहकार्याने गोळ्या झाडल्या होत्या. मात्र पोलिसांनी वेगाने सूत्रे फिरवत मारेकऱ्यांना अटक केली आहे. पोलीस कोठडीत असताना आरोपींचे फोटो समोर आलेत. या फोटोमध्ये आरोपीचे चेहरे दिसत आहेत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करत 8 आरोपींना अटक केली आहे. शरद मोहोळ यांच्या हत्येने पुण्यात खळबळ उडाली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने 9 पथक पुणे ग्रामीण, सातारा आणि कोल्हापूरच्या दिशेने रवाना केले. या दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करण्यात आला. यानंतर पोलिसांनी 8 आरोपी, 3 पिस्टल, 3 मॅगझिन, 5 राऊंड आणि 2 चारचाकी गाड्या ताब्यात घेतल्या. पोलीस कोठडीत असताना आरोपींचे फोटो समोर आलेत. या फोटोंमध्ये आरोपींचे चेहरे दिसत आहेत. नामदेव कानगुडे हा या हत्येचा मास्टर माइंड आहे, तर मुन्ना पोळेकर याच्यासह 2 जण या फोटोत दिसत आहेत. मुठाखोऱ्यातील गुन्हेगारी वर्चस्वातून शरद मोहोळ याची हत्या झाल्याची प्राथमिक तपासात माहिती समोर आली आहे. नामदेव कानगुडे हा या हत्येचा मास्टर माइंड असून अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने मुन्ना पोळेकर याच्यासह 2 जणांना मोहोळच्या टोळीत महिनाभर आधी घुसवण्यात आलं. त्यानंतर ही हत्या करण्यात आली आहे. मोहोळ याच्यावर पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी वैकुंठ स्मशानभूमीत मोठा फौजफाटा तैनात केला होता. धक्कादायक म्हणजे शरद मोहोळचा खून करणारा मुन्ना पोळेकर महिनाभरापासून शरद मोहोळकडे काम करत होता. टोळीचा सदस्य म्हणून तो त्याच्यासोबत होता. पैशाच्या देवाणघेवाणीतून दोघांमध्ये वाद उडाला होता, अशी माहिती समोर आली आहे. जमिनीच्या वादावरून 8 दिवसांपूर्वीच पोळेकर आणि शरद मोहोळ याची बाचाबाची झाली होती, अशीही माहिती या प्रकरणात समोर आली आहे.